नमस्कार मित्रांनो, मी आज मी तुम्हाला चॉप मसालाबद्दल माहिती देणार. चॉप मसाला म्हणजे काय? चॉप मसाला हा भरपूरशा नॉनव्हेजच्या भाज्यात यूज करता येतो. ज्याप्रमाणे तुम्ही घरी भाजी करता त्याप्रमाणे मटणाची, उदाहरणार्थ मटणाचीच भाजी करायची आहे तर तुम्हाला काय करावं लागतं, अगोदर थोडेसे कांदे चिरायचे आहे, ते चांगले व्यवस्थित होऊ द्यायचे आहे. त्या होतपर्यंत कमीत कमी पाच मिनटं त्याच्यात जातात. त्यानंतर तुम्ही आलं लसणचा पेस्ट त्याच्यात टाकतात, ते सुद्धा छान व्यवस्थित होऊ द्यावं लागते. त्यानंतर तुम्ही सांबारचा पेस्ट टाकाल, ते सुद्धा व्यवस्थित. अशा या प्रोसेसमध्ये जवळपास वीस ते पंचवीस मिनटं तुमची निघून जातात. मग तुम्ही त्याच्यात भाजी टाकाल, जर मटणाची भाजी तर मटण त्याच्यात कच्चं मटण टाकाल आणि त्याला पुन्हा होऊ द्याल. त्यानंतर तुम्ही मिरची पावडर, मसाले, मीठ हे सगळ्या वस्तू टाकाल, तर अशा ह्याच्यातच तुमचे कमीत कमी पंचेचाळीस मिनटं निघून जातात. आता एवढा वेळ हॉटेल, रेस्टाँरेंट, धाब्या किंवा क्लाऊड किचनमध्ये नसतो, त्यासाठी हा चॉप मसाला अगोदरच तयार करावा लागतो. तर याबद्दल, या चाप मसाल्याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ मी आपल्याला लवकरच प्रसारित करतो. धन्यवाद.